आज दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी जिंतूर तालुक्यातील आझम कॉलनी तसेच जमजम कॉलनी या ठिकाणी आपण माझ्या मागे सुद्धा आपण बघू शकता की पाणी कसं वाहत आहे. या ठिकाणी पूर्ण गरीब वस्ती आणि मुस्लिम वस्ती आहे. आदिवासी सुद्धा या ठिकाणी इकडे राहतात, बौद्ध समाज सुद्धा राहतात. असे बरेच ठिकाणी अशी अवस्था आहे. ही महिला नगर हे कमीत कमी 25 वर्षापासून हे वस्ती वसलेली आहे, तरी पण या ठिकाणी आतापर्यंत मुरुमसुद्धा टाकण्यात आलेले नाही. या रोडचे कामामध्ये राजकीय कारणामुळे हे कामाचे अडथळे येत असतात, पण सध्या राज्यमंत्री तसेच पालकमंत्री यांनी या जिंतूर शहराकडे लक्ष द्यावे अशी या गावकऱ्यांची तसेच या गल्लीतील काही जनतेचे प्रश्न आहेत, हे सोडवावे अशी जनतेकडून मागणी होत आहे. आणि आपण या जिंतूरचाच पूर्ण आज मुआयजा पाहणार आहोत की जिंतूर तालुका आहे कसा आणि कसा जगतो. फक्त म्हणतात जिंतूरचा विकास झाला, पण कसा झाला ते आपण पाहणार आहोत आज. मी रहीम शेख, N24 JINTUR News.
पानी, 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 लंबा पानी गांदा.
अंदर नहीं गया हूँ, नहीं गया हूँ, नहीं गया हूँ.
नहीं गया, नहीं गया.
वो खोखे में रखो जब तक, खोखे में रखो जब तक ये.
चलो, चलो, पीछे चलो.
ये थैली में रखो फिर ना, थैली में रखो बाबा, थैली में. ठीक है, थैली में रख दे.
मुरुम काय को करने का तू? रोड बनाओ पड़ेगा डायरेक्ट.
बेटे, यहाँ खड़े जरा, यहाँ खड़े, खड़े यहाँ पे पानी में खड़े, जरा सा खड़े पानी में. थोड़े डोंगे पानी में, ज़्यादा पानी में तेरे पाँव दिखना नहीं आता. डोंगे पानी में चल जाओ वहाँ पे ऐसा. हाँ, खड़ा वहाँ पे. आपण या ठिकाणी बघू शकता, लहान लेकरं आहेत या ठिकाणी आणि शाळेला जात असताना किती त्रास होत आहे याकडे आवर्जून लक्ष देण्यात यावे अशी जनतेकडून मागणी होत आहे. आपण लाईव्ह आज या ठिकाणी व्हिडिओमध्ये पाहत आहात, हे पूर्ण गल्ली आणि गरीब वस्ती आहे या ठिकाणी आणि किती भरपूर पाणी वाहत आहे इकडे. आज रात्रपासून पाऊस चालू आहे. प्रत्येक गल्लीमध्ये आपण बघू शकता की पाणी कसं वाहत आहे, पण याकडे आवर्जून उपोषणाला बसल्यावर सुद्धा मुरुम सुद्धा टाकण्यात आले नाही.
ओ खालिद भाई, आगे चलो ना.
हा व्हिडिओ दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी काढण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी लहान लहान मुले सुद्धा या ठिकाणी आपण बघू शकता की शाळेत जाण्यासाठी यांना किती त्रास होत आहे. आणि या ठिकाणी सगळे पत्राचे घरं आहेत.
ए गिरो रे एक दोन दो.
या ठिकाणी बघू शकता किती पाणी आहे आणि माझे पाय किती खोल गेलेले आहेत आणि असंच पाणी वाहत आहे.
खालीच क्या बोल दो तीन स्पीड राहायला.
बघू शकता आपण या ठिकाणी गरीब वस्ती आहे आणि या वस्तीमध्ये घरामध्ये सुद्धा पाणी गेले आहे. तर ह्या गरीब लोकांनी राहायचं कसं? या ठिकाणी आपण बघू शकता लाईव्हमध्ये की आज दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी किती पाणी आहे, किती पाणी वाहत आहे आणि यांच्या घरात गेलं आहे पाणी. प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. हे आपण बघू शकता आज दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी रात्रभर पाऊस असल्याने या व्यक्तीच्या घरामध्ये पाणी गेले आणि यांनी राहायचं कसं याकडे आवर्जून प्रशासनाने लक्ष देऊन या ठिकाणचे काहीतरी बंदोबस्त करावे. या ठिकाणी घरमालक उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत.
आपके घर में पानी घुसा, आपको क्या लगता है आप?
सर, हमने कैसा रहना, बहुत परेशानी। हम पूरे रात से घर में पानी घुस गया है, सब माल खराब हो गया है, अनाज पानी सब। रात से नहीं नहीं हमारे को पूरे घर में पानी हो गया हमारे, कैसा रहना हमने? इधर कोई आने आ रहे हैं, कोई देख रहा नहीं है सर।
आप यहाँ कितने साल से रह रहे?
हम तकरीबन 25 साल से मोहल्ला बना है, हम 25 साल से रह रहे हैं। पूरा मोहल्ला गरीबों का है सर, और यहाँ पे कोई आ रहा नहीं, रोड नहीं, नालियाँ नहीं, इधर कोई सुविधा नहीं है। हम जा जा के सबके पास में परेशान हो गए। ये हर बारिश में ऐसा होना होता है। हमने कहाँ रहा, कहाँ पे जाना, कहाँ पर रहना हमने? बहुत बेजार है सर हम, इसका कुछ कोई कर रहा नहीं, कोई आ रहा नहीं।
आप सर आप क्या मांगनी करना चाहते हैं आप किससे?
ये हमारे इधर रोड, नाली, ये सब सुविधा होना। हमारे इधर कोई देख रहा नहीं है, कोई आ रहा नहीं। हमने क्या करना, हम कहाँ भी कहाँ पर जाना हमने? इधर कोई आ रहा भी नहीं है। ये हमने आमदार, खासदार, इधर कोई भी नहीं आ रहा है। सबके पास जा जा कर आ गए हम।
कुछ बोलना चाहेंगे सर आप? ये स्कूल के बच्चे जा रहे हैं भाईजान, जाने के लिए रास्ता नहीं ना बच्चों को स्कूल को, कैसे जाना बच्चों ने स्कूल को?
चल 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 चल।
चलो चलो चलो. स्कूल का नाम बोलो.
आप स्कूल को जा रहे हैं क्या?
हाँ, निस्वान स्कूल को.
कौन से स्कूल में जा रहे?
निस्वान.
निस्वान स्कूल में रोजाना जाते हैं?
हाँ.
आप देख सकते हैं, यहाँ पर छोटे छोटे बच्चे स्कूल को जाते हैं और स्कूल को जाते वक्त यहाँ पर कितनी कठिनाइयों का सामना करना पड़ता है।
आपण जमजम कॉलनी येथील आपण बघू शकता की गुडघ्या एवढाला पाणी आहे आणि या पाणी असे किती घर आम्ही दाखवणार, असे कमीत कमी असे बरेच घर आहेत. आणि या ठिकाणी सुद्धा आपण बघू शकता की घरामध्ये किती पाणी झालं. माझ्यासोबत कॅमेरामॅनने सोबत यावे आणि हे दृश्य आपण दाखवावे की सध्या काय परिस्थिती आहे या ठिकाणी. ते पूर्ण घरात पाणी झालं आहे, हे बघू शकता आपण इकडे. हे बघा, घरात पाणी पूर्ण, पण प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. काय हे बघा, पूर्ण घरामध्ये तलाव झाले हे. काही दिवसापूर्वी या ठिकाणचे रोड नाली व्हावे आणि त्यांना काहीतरी सुविधा मिळाव्या यासाठी उपोषण सुद्धा करण्यात आले होते, तरी पण याकडे अजूनही काहीच ॲक्शन घेतल्या झालं नाही. आणि या ठिकाणी आपण बघू, घरात पूर्ण पाणी झाले. बघा माझ्या मागे इकडे पूर्ण घरात पाणी झाले, यांचे पूर्ण अन्नधान्य पूर्ण भिजून गेले यांचं. आता ह्या गरीब व्यक्तीने काय खावावं? रात्रपासून हे सध्या झोपले नाहीत, कारण की पाऊस सतत असल्यामुळे घरात सुद्धा पाणी आहे आणि घरात या ठिकाणी पूर्ण पाणी जमा झाले. आता ह्यांनी काय करावं, याकडे प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे किंवा नाही, हे आम्हाला कमेंटमध्ये सुद्धा आपण सांगू शकता की प्रशासन झोपेत आहे की जागा आहे, हे आम्ही कमेंटमध्ये सांगा. मी रहीम शेख, N24 JINTUR News.
नाले के वास्ते करो बोलना है, नाला ये पुल है क्या?
बाप रे, बहुत गंदा है. अब वो उधर नको आप, बहुत गंदा है.
ये इधर अंदर आओ. बच्चे कच्चे पूरे रात भर से ऐसे बैठे आले, खड़े आले. इस बाजू में मस्जिद है. हाँ? बोले तो हाँ आ रहे कर रहे, हाँ आ रहे कर रहे, देख के चल जा रहे. ये इधर बर्तन होती रे बच्चे, वो रात का ऐसा रात भर से जगे आले. हाँ? ये इधर पूरा बिस्तर बिस्तर ये सब कच्चे हो गए. ये पानी, ये बिस्तरा सब ये पानी से ये हो गए.
ये मौसम 4:30 बजे आना, पानी में परेशान है, रात भर जगना पड़ रहा। ये मौसम की भी परेशानी जा रही, रात का 4, 4:30 बजे आता हो बेचारा, रात बेरात का।
बैठे आले माँ, रात से ऐसे बैठे आले तई। तीनों रूम में, घरों में ले फोटो।
ओके.
ये इधर भी, इधर भी बता।
बंद करो, बंद करो.
बोलो तुम.
नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. आज जिंतूर तालुक्यामधील 8 ऑगस्ट 2025 रोजी आपण बघू शकता की असे आम्ही किमान 5-10 घर तर दाखवले, अजून भरपूर घरं आहेत आणि या ठिकाणी सुद्धा मस्जिदचे मौजन आहेत आणि त्यांच्या घरात आपण पाहू शकता की कमीत कमी गुडघ्या एवढं पाणी या घरामध्ये झाले. पूर्ण त्यांचं अन्न भिजलंय. या ठिकाणी ते रात्रभरपासून जागीच आहेत. पूर्ण यांचं सामान भिजले. पूर्ण घरातलं बघू शकता, माझ्या पाठीमागे पूर्ण घरात पाणी झाले. गोदडे, जे काही खाद्यपदार्थ, जे काही असे सर्व या ठिकाणी भिजून गेले. या ठिकाणी आमच्या मागे घरचे मालक आहेत. या ठिकाणी ते सुद्धा आमच्याशी संपर्क साधलेले आहेत त्यांच्याशी आणि ते बघू शकता की आपको क्या महसूस होता, आप क्या बोलेंगे घर के बारे में?
बोलना, मतलब बोलना, परेशानी जारी कर.
घर में या ठिकाणी खाला, बोलो, घर में आपके.
ऐसा तैन बैठे आले हैं हम, ऐसा घर में पकाना नहीं, खाना नहीं, रात से कुछ नहीं ना, खाली बैठे वाले हैं तैन हम. ऐसे सारे भीग रहे, पूरे बिस्तर है, अनाज सब भीग गया हमारा. खाली रात से बैठे वाले हैं, ऐसे परेशान जारी, कुछ नहीं है, बस ऐसा बैठे वाले के बैठे वाले थे. नालिया नहीं, रोड़ा नहीं, कुछ नहीं, घर का पूरे रोड पे का पानी हमारे घर में आ रहा।
कितने साल से ऐसा ऐसा हर साल ऐसी इसी तरह होता है?
हाँ. हर साल से ऐसा हो रहा हमारे घर में. हमारा कुछ ना गरीबी का है मामला.
कितने साल से रहते आप कम से कम यहाँ पे?
कम से कम हम 10 साल से रहते हैं यहाँ, तो 10 साल से यही नतीजा हो रहा हमारे साथ. अब हम गरीब आदमी हैं, इतना कहाँ से लाना मटेरियल, कहाँ से डालना, कुछ समझ में नहीं आ रहा हमारे.
नालिया भी
हाँ, नालिया ना ना, रोड़ा ना ना, रोड का पानी हमारे घर में घुस रहा.
आपण बघू शकता या ठिकाणी की कमीत कमी हे बोलायला 25 वर्ष झाले आणि हे घर मालक या ठिकाणी 10 वर्षापासून राहतात आणि प्रत्येक वर्षी या ठिकाणी असेच प्रॉब्लेम येत असतात.
देखो ना अब ये तैयार बैठे ऐसा एखादा रूम रहा तो बैठी ना आदमी.
तर याकडे खरेच प्रशासनाने लवकर याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. मी रहीम शेख, N24 JINTUR News.
बहुत परेशानी है भाई. डाल दो पेपर.
सालों से है करीबन?
बहुत सालों से नहीं. हाँ, तो और आगे पुल खराब होता है, आगे हमारे इधर गलियां में।
दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी या ठिकाणी बघू शकता की नाल्यासुद्धा साफ नाहीत. हा आहे जिंतूर तालुक्यातील फतन फलाट. हा रस्ता बरेच वर्षापासून रखडलेला आहे आणि या ठिकाणी आपण सुद्धा बघू शकता की काहीच नाही, नालीसुद्धा बरोबर नाही आहे. नमस्कार. आज जिंतूर तालुक्यातील हिदायतनगर या ठिकाणी सुद्धा आपण परिस्थिती बघत आहोत आणि आम्ही अजून ह्याच्या मागचे सुद्धा आपण व्हिडिओ बघितलेले आहेत. 25 वर्षापासून या ठिकाणी रोडचे काम झालेलं नाही. या ठिकाणी ग्रामस्थ, या गल्लीतील काही जनते आहेत उभे, त्यांच्याशी आपण संपर्क साधून विचारणार आहोत की किती वर्षापासून असे रोडचे काम रखडलेले आहेत. वारंवार आमदारकडे जाऊन सुद्धा या रोडचे कामं झालेले नाहीत किंवा या पूर्ण गल्लीचे कामं झालेले नाहीत. हिदायतनगर येथील रहिवासींचे आपण मनोगत व्यक्त करणार आहोत. चाचा, क्या बोलना चाहेंगे आप?
हम ये बोलना चाहेंगे कि हम 25 साल से ये यहाँ पे रोड के वास्ते मांग रख रहे हैं. आमदार के पास गए, बोर्डीकर साहब के पास गए, भामड़े के पास गए, सबके पास गए. सबने खाली आश्वासन दिया कि हम ये रोड बनाएंगे बोले.
कितने साल से?
ये 25 साल हो गए.
आप क्या बोलेंगे?
हम ये बोलना चाहते हैं कि अभी तक हम जब से देख रहे हैं, अभी तक यहाँ पे कोई रास्ता नहीं बना और कुछ ऐसा विकास भी नहीं हुआ कि रोड बने. जितने भी मेंबर आए यहाँ पे, सिर्फ देख कर गए उनके वार्ड के लिए बस, अभी तक उन्होंने बनाया.
ये रोड का कितने साल से?
25 साल हो गए, ये कुछ रोड के कुछ काम नहीं हुए, कुछ नहीं हुए, कुछ विकास भी नहीं हो रहा है यहाँ पे।
ऐसे कितने गली तुमने मांग, कितने रोड की, पूरे गली की मांग की क्या?
पूरे गली में मांग की हमने. ये पाँच छह गलियाँ हैं यहाँ से, ये रोड है, ये इधर के गलियाँ है, कुछ भी काम नहीं हुआ इसमें.
आपण पाहू शकता या ठिकाणी की शाळेतले लहान लहान मुलं सुद्धा आहेत आणि त्यांना शाळेत जाण्यासाठी सुद्धा खूप त्रास सहन करावा लागत आहे. N24 JINTUR News सोबत मी रहीम शेख.
ये बताओ मुझे.
आगे.